यहोवा विटनेसेस किंवा यहोवा साक्षी या संप्रदायाची सुरुवात चार्लस रसल नावाच्या व्यक्तीने 1870च्या सुमारास केली. मला आशा आहे की नक्कीच आपण या संप्रदायाबद्दल थोडंफार तरी जाणून आहात. या संप्रदायाचा सर्वात मोठा हल्ला येशू ख्रिस्ताच्या दैवत्वावर आहे, त्रिएक परमेश्वरावर आहे. आपण जाणून घेऊयात की कशा प्रकारे या संप्रदायाने ख्रिस्ताचं दैवत्व नाकारलेलं आहे. आता एक सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आपण विचारूयात आणि तो प्रश्न आहे, येशू देव होता का की लोकांनी त्याला देव केले? आता या प्रश्नाचं उत्तर आपण बायबलमधूनच बघूया. कलसेकरास पत्र अध्याय 2 आणि वचन 9, कारण ख्रिस्ताच्या ठाईच देवपणाची सर्व पूर्णता मूर्तिमान वसते. या वचनाचा अर्थ फार सोपा आहे आणि तो असा की ख्रिस्तच देव आहे. देवाचे सर्व गुण हे ख्रिस्तामध्ये आढळतात. आता विचार करा की का बरं देवाने एका पैगंबराला, एका संदेष्ट्याला त्याचे गुण द्यावेत, त्याचा स्वभाव द्यावात? कधीच नाही. देवाबरोबर कोणीच नसू शकतो. देवाची गुणवैशिष्ट्य केवळ देवामध्येच असू शकतात. आणि वचन स्पष्ट आहे की देवपणाची पूर्णता ही केवळ ख्रिस्तामध्ये आहे, येशूमध्ये आहे. आता कलसेकरास पत्र अध्याय 1 वचन 15 ते 20 सुद्धा आपण वाचूयात. प्रेषित पौल ख्रिस्ताबद्दल हे म्हणतो, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे, तो सर्व उत्पत्तीत ज्येष्ठ आहे, कारण आकाशात व पृथ्वीवरील असलेले, दृश्य व अदृश्य असलेले, राजे, अधिपती, सत्ताधीश आणि अधिकारी असलेले जे काही आहे ते सर्व त्याच्यामध्ये निर्माण झाले आहे. सर्व काही त्याच्याद्वारे व त्याच्यासाठी निर्माण झाले आहे. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. तोच शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. तो आधी मृतातून प्रथम जन्मलेला आहे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावे, कारण त्याच्या ठाई सर्व पूर्णता वसावी आणि त्याच्या वधस्तंभावरील रक्ताच्याद्वारे शांती करून त्याच्याद्वारे जे सर्व काही आहे ते सर्व, ते पृथ्वीवरील असो किंवा स्वर्गातील असो, त्याचा स्वतःबरोबर त्याच्याद्वारे समेट करावा हे पित्याला बरे वाटले.
या संदर्भामध्ये आपण पौलाकडून ऐकले की ख्रिस्त जो आहे तो उत्पत्तीत ज्येष्ठ आहे. आता याचा अर्थ असा नाही की उत्पत्तीमध्ये तो निर्माण केलेला पहिला आहे. नाही. ज्या प्रकारे यहोवा विटनेसेस लोक समजतात की यहोवाने ख्रिस्ताला निर्माण केले आहे, किंवा मग अन्य संप्रदाय जी जगामध्ये आहेत ख्रिस्ताला एक निर्मिती म्हणून पाहतात, एक पैगंबर म्हणून किंवा प्रेषित म्हणून त्याच्याकडे ते पाहतात. परंतु संदर्भ आम्हा शिकवितो, उत्पत्ती ज्येष्ठ याचा अर्थ असा आहे की त्याला सर्व अधिकार आहे. ख्रिस्त उत्पत्तीच्या पूर्वीचा आहे, उत्पत्तीच्या पूर्वी उभा आहे, तो देव आहे आणि तो निर्माण करता आहे. म्हणूनच शास्त्रभाग शिकवतो की त्याच्याद्वारे, त्याच्यामध्ये आणि त्याच्यासाठी सर्व काही निर्माण झाले आहे. उत्पत्ती ज्येष्ठ याचा अर्थ निर्मिती मुळीच नाही, तर निर्माण करता, सर्व अधिकार ज्याला आहे तो ख्रिस्त म्हणजेच उत्पत्ती ज्येष्ठ. आता पाहूयात की काय ख्रिस्ताने शास्त्रामध्ये, बायबलमध्ये स्वतःला देव म्हटले आहे काय? तर उत्तर आहे होय. योहान 18वा अध्याय वचन 4 ते 6चा संदर्भ घेऊयात. येशूच यहोवाच्या नावाने कसा प्रकट झाला ते या संदर्भामध्ये दाखवलेले आहे. जेव्हा यहुदा येशूला पकडायला शिपाई घेऊन गतसमने बागेत गेला, तेव्हा येशूने त्याला व त्याच्याबरोबरच्या शिपायांना विचारले, तुम्ही कोणाला शोधता? त्यांनी उत्तर दिले, नासरेतकर येशूला. येशू त्यांना काय म्हणाला? येशू म्हणाला, मीच तो आहे. त्याला धरून देणारा यहुदाही त्यांच्याबरोबर त्यावेळेस होता. मीच तो आहे असे म्हणताच ते मागे हटून जमिनीवर पडले असा संदर्भ आम्हा शिकवितो. संदर्भानुसार येशूला हेच म्हणायचे आहे की मोशेने परमेश्वराचे नाव विचारल्यानंतर मोशेला निर्गम अध्याय 3 वचन 14 यहोवाने जे उत्तर दिले तेच माझे उत्तर आहे. येशूने यहोवाचे नाव जे आहे ते स्वतःसाठी वापरून स्वतःला स्वयंभू, सनातन, सर्वसमर्थ देव असे प्रकट केले आहे. बरं, विचार करा, देवाशिवाय स्वतःला कोण स्वयंभू, सनातन आणि सर्वसमर्थ असा दाखवील? कोणाही पैगंबराने आणि प्रेषिताने स्वतःकरिता देवाचं नाव वापरणे, देवाचा गुणस्वभाव वापरणे ही देवनिंदा आहे.
आता आपण यहोवा विटनेसेस किंवा यहोवा साक्षी या संप्रदायाच्या काही त्रुटी आणि चुका पाहणार आहोत. सर्वात सुरुवातीला पवित्र शास्त्राप्रती. आता हा संप्रदाय म्हणतो की बायबलमधली जी वचनं आहेत ती काही शब्दशः लिहिलेली आहेत, तर काही लाक्षणिक सांकेतिक अर्थाने लिहिलेली आहेत. आणि म्हणून पवित्र शास्त्राचा खरा अर्थ केवळ वॉच टावर सोसायटीच लावू शकते, म्हणजेच यहोवा विटनेसेस सोसायटीच केवळ पवित्र शास्त्राचा खरा अर्थ सांगू शकते. कोणत्याही सामान्य व्यक्तीला जो यहोवा विटनेसेस सोसायटीमधला नाही, पवित्र शास्त्र कळणार नाही, त्याचा अर्थ त्याला समजणार नाही. यहोवा साक्षी या संप्रदायाची दुसरी त्रुटी किंवा दुसरी चुकी आपण पाहूयात, ते आहे त्रैक्य देवाविषयी. आता त्रैक्य देवाविषयी ते म्हणतात की त्रैक्याचा सिद्धांत हा बायबलमध्ये नाहीच. त्रैक्याच्या सिद्धांताला कोणताही पवित्र शास्त्रीय पुरावा नाही. तीन देव मानणे ही कल्पना दुष्ट कल्पना आहे, दुष्ट संकल्पना आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. आणि यासाठी ते योहान 14वा अध्याय वचन 28चा संदर्भ घेतात. आता पवित्र शास्त्र या खोट्या तत्वाला खंडन करते. बघा, पवित्र शास्त्र बायबल अगदी उत्पत्तीच्या पुस्तकापासून तर प्रगटीकरणाच्या पुस्तकापर्यंत त्रैक्य देवाविषयीची घोषणा करते. पवित्र शास्त्राचा देव हा त्रैक्य देव आहे. उत्पत्तीच्या अगदी पहिल्याच अध्यायामध्ये देव म्हणाला, चला आपण आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य करू. तर या संदर्भामध्ये आम्हाला त्रैक देवाची संकल्पना मिळते, त्रैक देवाविषयी शिकावयास मिळतं. अगदी उत्पत्ती अध्याय 1 वचन 1 सुद्धा, जिथे यहोवा परमेश्वर हा शब्द वापरलेला आहे, जो मुळात यलोहीम आहे, तो स्वतः त्रेक देवाविषयीची घोषणा करणारा शब्द आहे. त्याचप्रकारे नवीन करारामध्ये येशूच्या बाप्तिस्म्यावेळी त्रेक्य देव स्पष्टपणे दिसून येतो. येशू देहात बाप्तिस्मा घेत होता तेव्हा आकाशातून वाणी झाली आणि कबुतराच्या स्वरूपाने पवित्र आत्मा येशूवर उतरताना संदर्भ आम्हा शिकवितो. पुढे येशूने सर्व राष्ट्रातील लोकांना त्रैक्याच्या उल्लेखाने पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा देण्यास सांगितले. तसेच प्रेषितांनी लोकांना आशीर्वाद देताना प्रभू येशूची कृपा, देवबापाची प्रीती व पवित्र आत्म्याची सहभागिता असा त्रैक्याचा उल्लेख करून आशीर्वाद दिला आहे. त्रैक्याविषयी अशी अनेक वचने पवित्र शास्त्रात आहे. त्यामुळे त्रैक्य नाकारून चालणार नाही. जी नाकारतात ती पवित्र शास्त्राच्या देवालाच नाकारत आहेत.
यहोवा साक्षी हा संप्रदाय येशूविषयी काय म्हणतो तेही आपण पाहूयात. येशूबद्दल हा यहोवा साक्षी संप्रदाय म्हणतो की येशू हा सर्वसमर्थ देव नाही, येशू हा तारणारा व देवाचा पुत्र आहे असा त्यांचा मुळीच विश्वास नाही. तरी हा संप्रदाय म्हणतो की आम्ही ख्रिस्ती आहे, परंतु येशूला आम्ही देव मानित नाही, आम्ही त्याला सर्वसमर्थ मानित नाही. बायबल या खोट्या तत्वाचं खंडन करीत आहे. बघा, प्रगटीकरण अध्याय 1 वचन 8, प्रभुदेव जो आहे, जो होता व जो येणार, जो सर्वसमर्थ, तो म्हणतो मी अल्फा व ओमेगा आहे. या वचनात येशू सर्वसमर्थ आहे असे स्पष्टपणे म्हटले आहे. तसेच परमेश्वराची जी खास वैशिष्ट्ये तीही येशूच्या ठाई आहेत. उदाहरणार्थ परमेश्वर म्हणतो, मी आपले गौरव दुसऱ्यास देऊ देणार नाही, मी आपली प्रशंसा मूर्तींना प्राप्त होऊ देणार नाही. यशया 48वा अध्याय वचन 11. पण लोकांनी येशूचे गौरव केले, त्यांनी त्याची भक्ती केली, ते त्याच्या पाया पडले. देवाशिवाय पापांची क्षमा कोणीही करू शकत नाही, पण येशूने पापांची क्षमा केली. यावरून तो देवदूत किंवा मनुष्य नाही, पैगंबर नाही, तर सर्वसमर्थ अनादि अनंत देव आहे हेच सिद्ध होते. पुढे यहोवा विटनेसेस या संप्रदायाचा युक्तिवाद असा आहे की येशू मेल्यानंतर देहाने उठला नाही, येशूचे शरीर नष्ट केले गेले, तो आत्म्याने उठला, त्याला गौरवयुक्त आत्मिक शरीर प्राप्त झाले असे हा संप्रदाय म्हणतो. परंतु बायबल इथेही या खोट्या तत्वाचं खंडन करीत आहे. लूक 24वा अध्याय वचन 39, येशूने प्रेषितांना दर्शन दिले तेव्हा तो त्यांना म्हणाला, जसे मला हाडमास असलेले तुम्ही पाहता तसे भूतांना नसते. तसेच योहान 20वा अध्याय वचन 25 ते 29 मध्ये येशूला पाहून थोमाची खात्री झाल्यावर तो म्हणतो, माझा प्रभू माझा देव. त्यामुळे येशू केवळ आत्म्याने उठला व त्याचे शरीर नष्ट झाले या कुकल्पना पवित्र शास्त्राविरोधात आहेत. ही खोटी तत्व आहेत जी येशूचं गौरव नाकारीत आहेत. पुढे पाप व तारण या विषयावर यहोवा विटनेस या संप्रदायाची काय कल्पना आहे ते आपण पाहूयात. ते म्हणतात की तुमची नावे स्वर्गातील जीवनाच्या पुस्तकात लिहिली जाणे तुमच्या कर्मांवर व तुम्ही कितपत देवाची इच्छा पूर्ण केली त्यावर, तसेच देव जो न्यायाधीश याच्या निर्णयांवर अवलंबून आहे.
ते म्हणतात की केवळ येशूवर विश्वास ठेवून तारण प्राप्त झाले म्हणजे संपले असे नाही. तुम्ही सत्कर्म केली पाहिजे तरच स्वर्गात जाणार. याचा अर्थ स्पष्ट की तारणासाठी माणसाने सत्कर्मसुद्धा करायला पाहिजे. परंतु बायबल या खोट्या तत्वाचं खंडन करीत आहे. तारण हे पूर्णपणे देवाचे आहे. पापांची क्षमा ही पूर्णपणे देवाकडून आहे. इफिसकरांस पत्र अध्याय 2 वचन 8 वचन शिकविते, तारण कर्माने होत नाही, कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आहे. आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. प्रेषित अध्याय 4 वचन 12मध्ये अशा प्रकारे म्हटले आहे, तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिले नाही. प्रेषित अध्याय 2 वचन 21मध्ये पेत्र म्हणतो, जो कोणी परमेश्वराचा धावा करील तो तरेल. त्याचप्रकारे त्याच नावाविषयी रोमकरास पत्र अध्याय 10 वचन 9 ते 13मध्ये पौल म्हणतो, येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. आता स्वर्गाविषयी यहोवा साक्षी या संप्रदायाची काय मान्यता आहे ते आपण पाहूयात. त्यांचा युक्तिवाद असा आहे की प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये 1,44,000 जी संख्या आहे ती यहोवा विटनेसची संख्या आहे. स्वर्गात केवळ लहान कळपच जाईल, म्हणजेच यहोवाचे साक्षी, यहोवा विटनेसेस. परंतु इतर ख्रिस्ती जी आहेत, जी मोठ्या संख्येने आहे, ज्यांचा मोठा समुदाय आहे, ती लोक पृथ्वीवरील सुखलोकात राहतील, ज्याला पॅराडाईजसुद्धा म्हटलेलं आहे. परंतु यहोवाचे साक्षी हे स्वर्गात असतील, ज्यांची संख्या 1,44,000 आहे. परंतु बायबल या खोट्या तत्वाचं खंडन करते. योहान अध्याय 3 वचन 16मध्ये अभिवचन देण्यात आलेलं आहे, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आता शेवटी नरकाविषयी या संप्रदायाची काय मान्यता आहे, काय विश्वास आहे ते आपण पाहूया. त्यांचा युक्तिवाद असा आहे की पापी लोकांसाठी सार्वकालिक नरक नाही.
अविश्वासणारे सर्व नष्ट केले जातील, त्यांचे अस्तित्वच संपुष्टात येईल. सार्वकालचा नरक जो आहे ही सैतानाची संकल्पना आहे, त्यामुळे देवाची निंदा होते असे ते म्हणतात. सैतान जो देवावर दोषारोप, देवाची निंदा करणारा, त्याने ही कल्पना प्रस्तुत केली आहे. नरकाविषयीचं एक खोटं चित्र त्यांच्या मनात आहे जे बायबलनुसार नाही. आता बायबल या खोट्या तत्वाचं खंडन करीत आहे. बघा, बायबल शिकविते की नरकाची जी संकल्पना आहे ती सैतानापासून नाही तर देवाची योजना आहे. मत्तय 25वा अध्याय वचन 41मध्ये येशू म्हणतो, मग डावीकडच्यांनाही तो म्हणेल, अहो शापग्रस्तांनो, माझ्यापुढून निघून जा आणि सैतान व त्याचे दूत ह्यांच्यासाठी जो सार्वकालिक अग्नी सिद्ध केला आहे त्यात जा. पुढे 46व्या वचनामध्ये तो म्हणतो, नंतर ते सार्वकालिक शिक्षा भोगण्यास जातील आणि नीतिमान सार्वकालिक जीवन उपभोगण्यास जातील. यावरून नरक देवानेच निर्माण केलेला आहे हे बायबल आम्हा शिकविते, सैतानाने नाही. याबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही प्रगटीकरण अध्याय 14 वचन 11, 19वा अध्याय वचन 20, 20वा अध्याय वचन 10 हे सुद्धा अभ्यासू शकता.